आज मोठ्या संख्येने तुम्ही येथे या पुसद तालुक्यामध्ये उपस्थित आहात, त्याच्यावर तुम्हाला तुमचं या गोर सेनेच्या वतीने धन्यवाद. बंधूंनो, आज तुम्ही आम्ही बघत आहात या महाराष्ट्रामध्ये 2019 पासून गोर सेनेच्या वतीने प्रोफेसर संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये 2021 मध्ये मुंबईमध्ये मोर्चा होता आपला, जे की विजामध्ये जे बोगस घुसखोरी चालू आहे, जो या विमुक्तामध्ये 14 जाती येतात आणि राजपूत भामटा आहे, जसा गोर बंजारा समाज आहे, रामोशी आहे, बेरड समाज आहे, वडार समाज आहे, कैकाडी समाज आहे, पण राजपूत हा गर्भ श्रीमंत समाज आहे, तो समाज आरक्षणामध्ये येत नाहीये, पण ते बोगस प्रमाणपत्र काढतात आणि या विमुक्त जातीमध्ये एवढे घुसखोरी करतात. आतापर्यंत 2.5 लाख बोगस प्रमाणपत्र काढले गेले बंधूंनो, जे की आमचा मुलगा कोण आहे, डॉक्टर बनला असता, कोणी तलाठी बनला असता, ग्रामसेवक बनला असता, तहसीलदार बनला असता. पण बंधूंनो, आज हे बाकीचे लोक आज आपल्या जातीमध्ये घुसखोरी करत आहात, म्हणून आमचा हा बंजारा समाज मोठ्या संख्येने आज तुम्ही बघत आहात. अरे तांड्यामध्ये जाऊन बघा, वाडी वस्तीमध्ये जाऊन बघा, अरे कर्नाटकमध्ये जाऊन बघा, मुंबई पुण्यामध्ये जाऊन बघा, सांगली सातारामध्ये जाऊन बघा, हा गोर बंजारा समाज ऊस तोडण्यासाठी जातोय. या गोरगरीब जनतेचा हा सरकार कधी विचार करणार आहे का नाही? मागे SIT चौकशी लावावी म्हणून अतुलजी सावे बहुजन न्यायमंत्री,
हा गाडी सोडा पोलीस.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे आमची, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, गाड्या जाऊ देऊ नका आणि त्रास देऊ नका प्लीज. तुम्हाला विनंती आहे, आम्ही कोणालाही त्रास देणार नाही, आमच्याकडून त्रास होणार नाही, कारण की आमच्या हातामध्ये हे पांढरे झेंडे आहेत आणि पांढरे झेंडे शांततेचं प्रतीक आहे.
हा भ्या.
पण आम्ही गोंधळ करणार नाही, गडबड करणार नाही. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला सहकार्य करावं, नाहीतर हा समाज जंगलामध्ये राहणारा समाज आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही शेवटपर्यंत कोणालाही धक्का लागू देणार नाही.
हा भ्या, हा.
एवढे हे गोरसैनिक आहेत आणि पण आमच्या विरोधामध्ये जाणून बुजून आम्हाला जर त्रास दिला गेला तर हा समाज जंगलामध्ये राहतोय, या समाजाचा आणि दगडाचं खूप जवळचं नातं आहे. त्याच्यामुळे विनंती करतो, आम्हाला जाणून बुजून त्रास देऊ नका. बंधूंनो, आज आपल्या समाजामध्ये जे घुसखोरी आहेत होत आहे, मागे अतुलजी साहेब बहुजन न्यायमंत्री म्हणतात, मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये म्हणतात, आम्ही SIT चौकशी लागू करणार. एक दोन आमदार उठतात आणि बोलतात SIT चौकशी लागू देणार नाही, आणि दुसऱ्याच दिवशी तोच अतुलजी साहेब म्हणतो SIT चौकशी लागू देणार नाही. अरे गद्दारांनो, याद राखा, तुम्ही येणारा का गोर सेनेशी तुमची गाठ आहे या सरकारची.
2024 मध्ये हे जे पांढऱ्या पायाचे 62 आमदार आहेत, हे पांढऱ्या पायाचे जे 62 आमदार आहेत यांना घरचा रस्ता दाखवायचा बंधूंनो. अरे हा गोरगरीब जनतेशी छळ करताय, हे जातीवादी सरकार आहे. अरे मागे तुम्ही बघितलात हिवाळी अधिवेशनामध्ये 40 ते 50 हजार हा लोक जो जम्मू जनसमुदाय नागपूरमध्ये उपस्थित असताना एकही मंत्री संत्र्याने आपला निवेदन देखील स्वीकारलं नाही. या महाराष्ट्रातील 1.5 कोटी जनता आणि गोर बंजारा समाज 1.5 कोटी जनता आणि विमुक्त अमध्ये जेवढे 5 कोटी जनता जेवढी आहे या सरकारने या महाराष्ट्रातील अपमान केलेला आहे.
अरे काय कोण रे?
गोंधळ करो मत, गडबड करो मत, बाकी हेड बेसो, चालो हेड बेसो है तम हेड बेसो, गडबड करायचे नाही, गोंधळ करायचे नाही. हेड बेसो सेवेना हेड बेसो, सेन विनंती चौडी जाओ मत कोई है अत बेसो तो मांगेर हेड बेसो, गोंधळ करा मत.
मार सेना विनंतीचा जेरमाई जेर डिलेरमाई गोरमाटीर लोहीचा जे सेवालालेर मानाचं जे वसंतराव नाईक साहेबेर मानाचं वो जागे पर बेसा हेठे बेसो सेवे कोई गडबड करो मत. पोलीस.
काळामध्ये यांना तुम्हाला धडा शिकवायचे, याच्यासाठी या गोर सेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे आणि इथून पुढे बी आंदोलन हे चालू राहणार आहेत. आंदोलन अजून बी चालू राहणार आहेत, बंद नाही करणार. जोपर्यंत SIT चौकशी लागणार नाही, जोपर्यंत बोगस घुसखोरी थांबणार नाही, जोपर्यंत 2017चा रक्तनाते संबंधाचा GR हा रद्द करणार नाही, तोपर्यंत gor sena ही शांत बसणार नाही आता. म्हणून या सरकारला विनंती करायचे बंधूंनो, तुम्ही या जातीवादी सरकारचं बघा ध्येय धोरण आहे. अरे जेव्हा तुम्हाला पोटाला भाकरीची गरज असते तेव्हा तुम्हाला धर्माचं औषध पाजतात हे लोक. अरे माग आता नवीन ऍक्ट काढला ते ड्रायव्हर युनियनचं, एखादा ऍक्सिडेंट झाला ड्रायव्हर एखादा माणूस तिथं मेला तर 10 वर्षाची जेल होणार आणि 60 लाख रुपये दंड. याच्यासाठी कोणी आंदोलन काढलं महाराष्ट्रामध्ये? कोणी निवेदन दिलं का या सरकारला? जाणून बुजून जी आर काढतात. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात राशन फुकट, राशन फ्री मिळो, याच्यासाठी आतापर्यंत आंदोलन झाले का? याच्यासाठी कोणी मोर्चे काढले का? तरी बी फुकट राशन वाटप करतात. पण बंधूंनो, अरे गोर सेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये 2019 पासून रेग्युलर आंदोलने चालू आहेत. याची दखल का सरकार घेत नाही? या गोरगरीब जनतेला या सरकारचे ध्येय धोरण काय आहेत? गरिबांना वाचवायचं नाही, गरिबी हटाव नाही, गरीबों को हटाओ और अडानी अंबानी को ऊपर से बैठाओ, या सरकारचे ध्येय धोरणे आहेत. म्हणून तुम्हाला सांगायचंय, अरे शेतकऱ्यांसाठी एकही मुद्दे मांडत नाही हे लोक.
अरे जेव्हा वसंतराव नाईक साहेब या नगरीतून जन्माला आले, 11.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले आणि या शेतकऱ्यांसाठी अरे असे म्हणायचे वसंतराव नाईक साहेब, शेती टिकेल तर देश टिकेल, शेतकरी हा कारखानदार झालाच पाहिजे. अरे शनिवारवाड्यामध्ये पुण्यामध्ये शपथ घेतात वसंतराव नाईक साहेब. अरे 2 वर्षाची संधी द्या म्हणा, 2 वर्षाची या महाराष्ट्रालाच काय, जर भारत देशाला अन्नधान्य सोयपूर नाही केलं, याच शनिवारवाड्यामध्ये याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या. आणि ज्या माणसाने याच्यासाठी कोणी आंदोलन काढलं महाराष्ट्रामध्ये, कोणी निवेदन दिलं का या सरकारला? जाणून बुजून जे काढतात. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात राशन फुकट, राशन फ्री मिळावं याच्यासाठी आतापर्यंत आंदोलन झाले का? याच्यासाठी कोणी मोर्चे काढले का? तरी बी फुकट राशन वाटप करतात. पण बंधूंनो, अरे गोर सेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये 2019 पासून रेग्युलर आंदोलने चालू आहेत. याची दखल का सरकार घेत नाही? या गोरगरीब जनतेला या सरकारचे ध्येय धोरण काय आहेत? गरिबांना वाचवायचं नाही, गरिबी हटाव नाही, गरीबों को हटाओ और अडानी अंबानी को ऊपर से बैठाओ, या सरकारचे ध्येय धोरणे आहेत. म्हणून तुम्हाला सांगायचंय, अरे शेतकऱ्यांसाठी एकही मुद्दे मांडत नाही हे लोक. अरे जेव्हा वसंतराव नाईक साहेब या नगरीतून जन्माला आले, 11.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले आणि या शेतकऱ्यांसाठी अरे असे म्हणायचे वसंतराव नाईक साहेब, शेती टिकेल तर देश टिकेल, शेतकरी हा कारखानदार झालाच पाहिजे. अरे शनिवारवाड्यामध्ये पुण्यामध्ये शपथ घेतात वसंतराव नाईक साहेब. अरे 2 वर्षाची संधी द्या म्हणा, 2 वर्षाची या महाराष्ट्रालाच काय, जर भारत देशाला अन्नधान्य सोयपूर नाही केलं, याच शनिवारवाड्यामध्ये याच पुण्यामध्ये मला जाहीरपणे फाशी द्या. आणि ज्या माणसाने या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी स्वतःची जीवाची पर्वा न करता या महाराष्ट्रासाठी काम केलंय, पण बंधूंनो आज त्याच समाजाच्या हालत काय होत आहे. म्हणून तुम्हाला सांगायचंय, अरे बघा तुम्ही, अरे हे माजलेलं सरकार आपल्या डोक्यात काय असते? अरे बीजेपी वाले चांगलं काम करत नाही, काँग्रेसवाल्याला मतदान द्या. अरे काँग्रेसवाला चांगलं काम करत नाही, राष्ट्रवादीवाल्याला मतदान द्या. राष्ट्रवादीवाले काम चांगलं करत नाही, शिवसेनेवाल्याला मतदान द्या. अरे मित्रांनो, अरे हे सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत, हे गद्दाराची गँग आहे. म्हणून अरे तुम्ही बघत आहात, हे सगळे भ्रष्टाचारी, हे सगळे पक्ष मिळून मिसळून खातात. मागे तुम्ही बघितलं असाल, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री बोलतात, भाई और बहनों, ये राष्ट्रवादी काँग्रेस ने बोले 70,000 का करोड का घोटाला किया. आणि असं बोलल्यानंतर 8 दिवसांनी लगेच सर्वात आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळणार आणि लगेच अजित पवारांची शपथविधी होणार. अजून एक दुसरं कारतूस बोलतो. कारतूस काय बोलतो? अरे महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी सिंचन घोटाळा केला, आमचं सरकार आल्यावर आम्ही काय करणार? Fishing, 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 fishing करणार. अरे, आणि आता काय करायले? मांडीला मांडी लावून बसल्यात. आता काय करायले? Mixing, mixing, mixing खाएंगे. हा? आणि दुसरा एक अजितदादा बोलला, अरे म्हणे कापसाला भाव आहे आणि तुम्ही म्हणता कापसाचा भाव कमी झालाय. अरे 50,000 रुपयाला टू व्हीलर मिळायची, आता 90,000 रुपयाला झाली. आणि कमळाबाई, कमळाबाई, आता तू काय करायला दादा? त्याच्यामुळे या सर्व पार्टीच्या लोकांना, आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आम्ही कोणाचे समर्थक देखील नाही. जो आमच्यासाठी लढेल, डोक्यावर घेऊन नाचो. आमच्या विरोधात गेलात, अरे आमच्या विरोधात गेलात तर छातीवर देखील बसणार तुमच्या आम्ही, याद राखा. त्याच्यामुळे बंधूंनो आणि सेर तम आता जमा व्हे, ये पुसद तालुका बहादर मर्द गोर भाईयो, तमेन हमारे शब्देन तम मान देतानी आता आये छो, करन तमारो धन्यवाद, तमार याडी बापेन भाईयो। आणि आते त्या यात्रा पुरता थांब्या छेनी। अरे हम केती झुकेवा छेनी, केती चमकेवा छेनी। अरे पैर गोळी हम तमार सारू खायेन तयार छा, हम मरेन तयार छा, gor sena तमार सारू। हमारो स्वतःरो जीव भी चलेगो, हम लार हटेवा छेनी, पण ये गोर गरीब जनता सारू लढते रेवा छा, गोरू सारूच कोनी। गोरमाटी ई गोर गरीबेरो वाली छ रे भाईयो। ये देशेर वंचित, उपेक्षित, बहुजन, 18 पगड जातेर से लोकून लेतानी काम करेर छ। आणि gor sena वोज वाट चालेती काम चालू, आपलो काम चालू छ। करन तमेन सेन विनंती छ, जटास लगू संदेश भाऊरो भाषण वेनी, वटास लगू एकही आतीत कोई उठन जाव कोनी। तमार हमार जीवनेरो प्रश्न छ। हमारो, अरे आपणा बेट बेटारा तो सत्यानाश वेरो छ। अरे हमार तरुण पिढी सत्यानाश वेरो छ। एरे सारू तमेन विनंती छ, आपणी मागणी आपणे सरकारे सामी पुचायेर छ। आणि आय वातनी माझी ई आंदोलन ओर बात करेर छ। आज अबेस लगू आपण जोडा मारो आंदोलन किदे छा, अबेस लगू जोडा मारो आंदोलन किदे छा। येरे बादेर माही या इथलच्या सर्व सरकारांना विनंती आहे, आम्ही आता इथून पुढे तुम्हाला दुसऱ्या समाजासारखं आम्ही तांडाबंदी करणार नाही. आमदार खासदारांना आम्ही तांडाबंदी करणार नाही. आम्ही आमदार खासदारांना तांड्यात जर आले, अरे आमदार खासदारांची गाड्या आणि आमच्या हातात दगड, याच्या पुढे आता काहीच नाही. पूर्ण महाराष्ट्रातील, पूर्ण महाराष्ट्रासाठी बोलतोय, हे जेवढे 62 आमदार आहेत यांच्यासाठी, कारण की आमच्या जीवावर तुम्ही हे 62 आमदार आपल्या जीवावर या महाराष्ट्रामध्ये हे विधानसभेत जाऊन बसले आहेत. या 62 आमदारांना सांगायचं तुम्हाला, तुम्ही जर खरं मर्द असाल तर इथून पुढे या विजा आणि गोर बंजारा समाजाचं मतदान घेऊ नका, या 62 आमदारांना सांगायचं. आणि तुम्ही आमच्यासाठी काम करा, तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचतो, हीच gor sena संघटना आहे. तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचणार हीच gor sena संघटना आहे. म्हणून इथून पुढे बंधूंनो, तांडाबंदी करू नका, तांड्यात येऊ द्या. आणि प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही तांड्यात येणार आणि आम्ही बी तुम्हाला येऊ देणार. आणि हातात आता काय करायचं? घुंगळ्यारो सोटा लेन बेशेरो मारेर छेनी। मारेर केनी मारेर कोनी, बदले हातेम सोटा। आणि प्रत्येक महाराष्ट्र 62 आमदार खासदार पूछेच, 76 वर्षामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय केला? एकच प्रश्न, SIT लागू व्हायला पाहिजे नाही, याच्यासाठी बोला. पूर्ण महाराष्ट्रातील आमदार खासदारांना ही खबरदारी द्यायची. म्हणून बंधूंनो, खूप वेळ आहे, वेळ झालेली आहे, म्हणून अजून शेवट अब लास्टेन संदेश भाईरो भाषण ह्यालोच जटा लगू कोई उठो कोनी। डबल तमारो सेरो धन्यवाद, तमारी याडी बापेरो नवा। जय भारत, जय संविधान, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक साहेब।
धन्यवाद भैया।